नाशिक लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये कलह झाल्याचं बघायला मिळतंय. सातारा लोकसभेच्या बदल्यामध्ये नाशिकची जागा राष्ट्रवादीला सुटणार आहे. दरम्यान छगन भुजबळांच्या उमेदवारीच्या चर्चेने शिंदेंचे शिवसैनिक आक्रमक झालेले दिसत आहेत. अस्वस्थ शिवसैनिक पुन्हा एकदा मुंबई गाठत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दारी पोहोचलेत. बघूया.
दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ ही म्हण राष्ट्रवादी काँग्रेससाठी तंतोतंत लागू पडली आहे. नाशिकमध्ये महायुतीतील शिवसेना भाजपाच्या वादात राष्ट्रवादीची लॉटरी लागली आहे. कारण नाशिक लोकसभेसाठी छगन भुजबळांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. सातारा लोकसभेच्या बदल्यात नाशिकची जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आली आहे. साताराची जागा आधी राष्ट्रवादीकडे होती तर आता भाजपाकडे आहे. नाशिकची जागा आधी शिंदेच्या शिवसेनेकडे होती तर ती आता राष्ट्रवादीच्या वाट्याला आली आहे. वादामध्ये नाशिकची जागा शिंदेकडून शिवसेनेकडे गेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्याच निशाणीवर, घड्याळ निशाणीवरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही आम्ही नाशिकचे जो कोण उमेदवार ठरेल तो निवडणुकीला उभा राहणार. तर आम्ही फक्त अगोदर जागा मिळणार की नाही, ती जागा सुटल्यानंतर मग कोण उमेदवार हे ठरणार आहे. तर आता ही जागा घ्यावी असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
तुम्हाला कितीदा मी सांगतोय, मराठी भाषेत सांगतोय की उद्या 28 तारखेला आम्ही त्याच्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊ. त्यावेळेस आम्ही ह्याबद्दलचं स्पष्ट चित्र 48 जागांच्या संदर्भातलं महायुतीचं जाहीर करू.
नाशिकची जागा राष्ट्रवादीला सुटणार असल्याने शिंदेच्या शिवसेनेला मोठा फटका बसलाय. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यालयात तातडीची बैठक पार पडली. छगन भुजबळांच्या संभाव्य उमेदवारीवरून शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. विद्यमान खासदार हेमंत गोडसेंनी पुन्हा शक्तीप्रदर्शन करण्याचं ठरवलंय. शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह गोडसेंनी थेट मुख्यमंत्र्यांचं वर्षा हे निवासस्थान गाठलं. त्यामुळे नाशिकच्या जागेवरून महायुतीत खडाजंगी होण्याची शक्यता आहे.
शिवसेनेची इथं बैठक झाली आणि बैठक ही यासाठीच आहे की शिवसेनेचा उमेदवार हा ह्या लोकसभा मतदारसंघात असला पाहिजे. हा मतदारसंघच युतीच्या मतदारांचा मतदारसंघ आहे. या आधीसुद्धा Hemant Godase रेकॉर्ड मतांनी इथं निवडून आलेत. इथला मतदार हा शिवसेनेला, भारतीय जनता पार्टीला मानणारा मतदार आहे आणि त्यामुळे लोकांचा कौलसुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत आणि आम्हाला त्यांच्यावर पूर्ण भरोसा आहे.
शिवसेना भाजपा युतीत आतापर्यंत नाशिक लोकसभेची जागा शिवसेनेनं लढवत आली आहे. लागोपाठ दोन वेळा बाजी मारणाऱ्या हेमंत गोडसेंनी शिवसेना दुभंगल्यानंतर एकनाथ शिंदेंना साथ दिली. विद्यमान खासदार असल्यामुळे महायुतीत नाशिकची जागा शिंदेच्या शिवसेनेला सुटणार हे गृहीत धरून गोडसेंनी प्रचार सुद्धा सुरू केला. मात्र खासदार श्रीकांत शिंदेंनी नाशिकच्या मेळाव्यात लोकसभेसाठी हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा केली आणि इथंच महायुतीत वादाची ठिणगी पडली.
महायुतीत जागावाटप झालेलं नसतानाही श्रीकांत शिंदेंकडून हेमंत गोडसेंचं नाव जाहीर करण्यात आलं. परस्पर गोडसेंच्या नावाची घोषणा करणं भाजपा राष्ट्रवादीला रुचलं नाही. हेमंत गोडसेंचं नाव जाहीर करताच भाजपाकडून नाशिकच्या जागेवर दावा करण्यात आला. श्रीकांत शिंदेंना उमेदवारी देण्याचा अधिकार कोणी दिला, छगन भुजबळांनी सवाल विचारला. अस्वस्थ हेमंत गोडसेंचं ठाण्यात मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर शक्तीप्रदर्शन झालं. गोडसेंच्या शक्तीप्रदर्शनानंतर नाशिकच्या भाजपा नेत्यांकडून फडणवीसांची भेट, नाशिक लोकसभेवरती दावा करण्यात आला. शिंदेंची शिवसेना भाजपाच्या वादात नाशिक लोकसभेची जागा राष्ट्रवादीला सुटणार आहे.
खऱ्या अर्थाने ही जी जागा शिवसेनेची असल्या कारणाने उमेदवारी मिळावी ही मागण्याची आम्हाला गरजच नाही, कारण की शिवसेनेची जागा आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ही जागा 100% आपल्या नाशिकला शिवसेनेचीच जागा भेटल.
25 वर्षापासून 30 वर्षापासून ही जागा शिवसेना लढवते. पारंपरिकदृष्ट्या ही जागा आमची आहे, आमचा त्या जागेवर हक्क आहे, आमच्या शिवसैनिकांचा हक्क आहे. असं न झाल्यास आम्ही संपूर्णपणे उठाव करू. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्हाला एकमेव शिवसेनेची एकच जागा आहे. ती जागा जर तुम्ही ओढण्याचा प्रयत्न केला तर शिवसैनिक ऐकून घेणार नाही, शिवसैनिक पेटून उठणार, कुठेही शिवसैनिक थांबणार नाही. हा आमचा उठावच उठाव उठाव. ही जागा शिवसेनेची, शिवसेनेची, शिवसेनेची.
कुठल्याही प्रकारचा विलंब नव्हता आणि कार्यकर्त्यांचा आणि मतदाराचा उद्रेक न बघता आजच्या परिस्थितीचं जे कौल जर बघितलं गेलं तर हेमंत आप्पा गोडसे शिवाय दुसरे कोणीही टिकू शकत नाही, हे जाहीररित्या मी कोरा स्टॅम्पवर लिहून देतो.
दरम्यान नाशिक लोकसभेसाठी राजाभाऊ वाजेंच्या रूपानं ठाकरेंच्या शिवसेनेचा शिलेदार ठरलाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून विजय करंजकर यांना तिकीट दिलं जाण्याची शक्यता होती. मात्र उद्धव ठाकरेंनी राजाभाऊ वाजे यांच्यावरती विश्वास टाकत उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे नाशिक लोकसभेत छगन भुजबळ विरुद्ध राजाभाऊ वाजे असा सामना निश्चित मानला जातोय.
निवडणूक कोणतीही सोपी नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे निवडणूक सोपी नाही आहे, परंतु निवडणूक लढवून जिंकणं हे मला वाटतं की माझं काम आहे आणि आमच्या सर्वांचं काम आहे, ते आम्ही करू. आदरणीय पक्षप्रमुख यांनी निष्ठा जशी हा मुद्दा विचारात घेतला, तसंच 5 वर्ष मी केलेलं काम आणि एकूण लोकभावना यामुळे मला उमेदवारी दिली असावी असं मला वाटतं.
नाशिक लोकसभा मतदारसंघात चौरंगी सामना रंगण्याची शक्यता आहे, कारण शांतिगिरी महाराज हे महायुतीकडून इच्छुक होते. पण आता राष्ट्रवादीला जागा सुटणार असल्यामुळं ते अपक्ष म्हणून मैदानात उतरतायत. त्यामुळे छगन भुजबळ, राजाभाऊ वाजे आणि शांतिगिरी महाराज यांच्यात कोण बाजी मारणार याकडे राज्याचं लक्ष असणार आहे. ज्ञानेश्वर चौतमलसह किरण ताजणे, pudhari news, नाशिक.